नमस्कार मंडळी, Law Talks Marathi मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एका मोठ्या कायदेशीर वादावर बोलणार आहोत आणि हा कायदेशीर वाद थोडा राजकीय सुद्धा आहे. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह कोणाच्या मालकीचं आहे, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? सुप्रीम कोर्टात सध्या काय चाललंय आणि निवडणूक आयोगाचं काय मत आहे आणि न्यायालयाचा पुढचा निर्णय का शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आणि आज काय झाले हे सांगण्याच्या अगोदर याची वादाची पार्श्वभूमी आपण बघूया. शिवसेना पक्षाचा वाद दोन हजार बावीस मध्ये उफाळून आला, जेव्हा एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्र गट तयार केला आणि शिवसेना पक्ष म्हणजेच आपण आहे असं निवडणूक आयोगात दावा केला. दोन हजार तेवीस साली निवडणूक आयोगाने निर्णय दिला की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच आहे आणि धनुष्यबाण हे चिन्ह त्यांना दिलं जाईल. तर ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव देण्यात आलं आणि मशाल हे चिन्ह देण्यात आलं. उद्धव ठाकरे गटाने हा निर्णय सुप्रीम कोर्टात आव्हानित केला. त्यांचा स्पष्ट मुद्दा होता, पक्ष हा केवळ आमदारांची संख्या बघून ठरत नाही, तर संघटनाही तितकीच महत्त्वाची आहे. त्यांनी कोर्टात सांगितले की निवडणूक आयोगाने फक्त आमदारांची संख्या पाहिली आणि त्या आधारावर धनुष्यबाण चिन्ह शिंदेना दिलं, पण हे चुकीचं आहे. त्यासाठी त्यांनी सादिक अली विरुद्ध इंदिरा गांधी या ऐतिहासिक प्रकरणाचा सुद्धा दाखला दिला. पक्ष कोणाचा हे ठरवताना तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे आमदार, संघटना आणि त्या पक्षाचं संविधान. त्यानंतर शिंदे गटाचं म्हणणं आहे की आमचे आमदार जास्त आहेत, त्यामुळं खरी शिवसेना आमचीच. मित्रांनो, ही सुनावणी गेले दोन वर्ष सुरू आहे. आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. उद्धव ठाकरे गटाने मागणी केली, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाला वापरू दिले जाऊ नये, कारण अंतिम निर्णय अद्याप लागलेला नाही. पण कोर्टाने अंतरिम निर्णय देण्यापेक्षा उद्धव ठाकरे गटाला सांगितले, आता मुख्य प्रकरणावर सुनावणी करूया. त्यामुळे हे प्रकरण ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये सुनावणीसाठी निश्चित करण्यात आलेलं आहे. हा वाद केवळ चिन्हांचा नाही, तर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाचा सुद्धा आहे. स्थानिक निवडणुका जशा जशा जवळ येतील तसं तसं चिन्हावरचा हा निकाल महत्त्वाचा ठरणार आहे. धनुष्यबाण हे शिवसेनेचे पारंपरिक चिन्ह आहे. ते या निवडणुकीत ज्याच्याकडे राहील त्याला नक्कीच यावरून फायदा होणार आहे. मित्रांनो, कोर्टाने आत्ता सांगितले आहे की आता आपण फायनल सुनावणी करू. मित्रांनो, कायदा काय सांगतो? दोन गट एकाच पक्षावर दावा करत असतील तर आयोग त्या पक्षाची संघटना, संविधान आणि बहुमत कोणाकडे आहे इत्यादी गोष्टी तपासतो. पण सुप्रीम कोर्ट म्हणतं की हे तपासताना केवळ आमदारांची संख्या पाहणं अपूर्ण आहे.
पक्षाचे संविधान आणि संघटनात्मक बहुमत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्टात ऑगस्टमध्ये या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट ऑगस्टमध्ये निकाल देताना किंवा सप्टेंबरमध्ये सुद्धा हा निकाल जाऊ शकतो. त्यावेळी शिवसेना हा पक्ष कोणाचा, धनुष्यबाण हे कोणाला जाईल, उद्धव ठाकरेंना की एकनाथ शिंदे यांच्या गटाला, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे केवळ महाराष्ट्राच्या राजकारणाला नाही तर देशपातळीवर राजकीय संघटनाला देखील एक दिशा देणारा निर्णय ठरू शकतो. शिवसेना राष्ट्रवादी पक्षांमध्ये ज्या प्रकारे दोन गट पडलेले आहे, त्यामुळे अशा निर्णयावर कोणताही निर्णय येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, शिवसेना कोणाची आता सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे. हे कायदेशीर विश्लेषण आवडलं असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.